गेल्या शेकडो वर्षापासून सिरसल येथील दत्त मंदिरात परंपरागत दत्त जयंती निमित्त यात्रेचे आयोजन करण्यात येते. यात्रेमध्ये विविध वस्तू विक्रीसाठी दुकाने, मिठाईवाले, राहक पाळकणे अशा अनेक मनोरंजन खेळ, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन भाविकांसाठी करण्यात आले होते. दत्त जयंती निमित्त दत्त मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाईने सजावट आले होते. आज पारंपरिक शेकडो वर्षापासून चालत आलेल्या जंगी कुस्त्यांचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये लातूर जिल्हाच नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यातून पैलवान मल्लांनी सिरसल येथील कुस्तीचा फड गाजवला. शेवटची मानाची कुस्ती सिरसल गावाचे सुपुत्र पैलवान हंसराज राम कुमठे यांनी जिंकून उपस्थितांची मने जिंकली. सिरसल येथील युवकांनी पैलवान हंसराज कुमठे यांना खांद्यावर घेऊन हलकीच्या तालावर ठेका धरत आनंदोत्सव साजरा केला. सिरसल दत्त जयंती व यात्रा महोत्सव कमिटीचे अध्यक्ष सीरालाल बाळाजी अळंगे, उपाध्यक्ष चंद्रशेखर हांडे, सचिव समाधान हांडे, सदस्य प्रकाश पाटील, बालाजी हांडे, गोविंद धानुरे, शरद कुमठे, प्रदीप कुमठे, ज्ञानेश्वर हांडे, हंसराज कुमठे, मोहन पाटील, अतुल बिराजदार, अनिल सुरवसे, विकास सुरवसे, अभिषेक रणदिवे, हबीब मुल्ला, स्वप्नील पाटील, सचिन अंबाडे, अशोक चव्हाण, प्रशांत घोंडगे, रश्मिकांत धानुरे, श्रीनिवास पांचाळ, शिवराज कुमठे, रामरतन हांडे, तानाजी पाटील, दिगंबर गाडेकर, दिनेश सूर्यवंशी, उस्मान मुल्ला, योगेश गायकवाड, संतोष हांडे, किसन गाडेकर, मुस्तफा शिरगावपुरे, नामदेव जाधव, प्रताप हांडे, अक्षय कुमठे, किशोर धानोरे, संतोष गायकवाड, दयानंद हांडे, दत्ता सुरवसे सह सिरसाल ग्रामस्थ व परिसरातील भाविक उपस्थित होते. प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.